हा, टायमाला बरं झालं बा, ते तर उपकार केला माझ्यावर.
हा, मी नाही कुणावर उपकार करीत.
बरं झालं माझ्यावर उपकार केला ते बरं झालं उलट.
मला उपकार, हा, मी काय म्हणते, मला उपकार करायची गरजच नाही. सगळ्यांनी माझ्यावर एवढे उपकार केले की ते उपकार असे डोक्यावर ठेवू ठेवू आहे ना माझं डोकं जड झालंय.
हम्म. बरं झालं. तू तरी जड झालं, उतराव खाली मग.
हा, बरं झालं. कशाला उतरावा?
नसलं जमत.
नाही येत मला उतरवता.
हा, नाही यायचं.
उतरवताच येत नाही. लय उपकार मोठे मोठे आहेत असे डोंगरा एवढाले, कसे काय उतरावे?
हा.
झेपले तर पाहिजे मला असे खाली उतरवायला.
हा बाई, खसचीन फिसचीन.
हा, कशाला खचन?
मला चल खसचीन.
होय, एक एकाला अशी खचवीन मी.
हा. हा. तू बर, तू खचिनारातली आहे बाई.
चांगले.
दुसरं माणूस तुझ्या नाही, तुझ्याकडे बघून खसन, पण तू नाही खसायची, तू दुसऱ्या माणसाला खसवशील.
हो, आहेत. नाही का खचायचंय कुणासाठी?
होय.
का खचायचंय? हा हा, दुसरे असे दन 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 दन.
म्हणूनच ना, दुसऱ्या माणसाला खसवशील काम करू करू नका का नीट नाटका उठाया नका बसाया ना, तरी मला झक मारल्याशिवाय मार्ग नाही.
मग मी काय म्हणते, दुसरे असे दन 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 खाऊन पिऊन मजेत राहतात आणि दुसऱ्यासाठी कशाला खचून घेऊ मी?
हा. होय.
हा, नका का कशाला उठता बसता येईना तुम्हाला?
हा, नको ना घेऊ बाई. कशाला घेशील?
हाय ती खाऊन पिऊन दणदणीत.
हा.
मला सांगायला फक्त इथं तोंडामध्ये दम लागतो, काम करताना नाही तुमचा दम निघत तसा.
हा, येतो ना. हा.